नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका फ्लॅटच्या स्वरूपात आणि हा 1 BHK flat आहे. याचं लोकेशन आहे Arjun Nagar Amravati, जे Arjun Nagar पंचवटी चौकापासून नागपूर हायवेकडे जाताना welcome पॉईंटपासून अगदी 300-400 मीटर अंतरावर असलेलं Arjun Nagar. या परिसरामध्ये 1 BHK flat हा 22 लाख रुपयामध्ये विक्री आहे. बघू शकता या फ्लॅट सिस्टीममध्ये खूप मोठं असं पार्किंग आहे आणि जवळपास 10 ते 11 मजली इमारत आहे. या ठिकाणी जवळपास 4 लिफ्ट आहे. आपण लिफ्टमधून आतमध्ये फ्लॅटमध्ये जाऊया. हे लिफ्ट आहे, बघू शकता जवळपास 8 ते 10 लोक बसतील इतकी मोठी लिफ्ट आहे. लिफ्टने वरता आल्यास जवळपास खूप मोठी बाल्कनी आहे या 4-5 फ्लॅटसाठी. हा हॉल आपण जो बघितला हे किचन आहे. हॉल आणि किचनमध्ये POP आहे. किचनच्या वाट्यावरती जवळपास 6 ते 7 फूट टाईल्स बसवलेली आहे. यामध्ये एक बेसिन आहे, 2 नळं आहे. किचन वाट्यावरती एक खिडकी दिलेली आहे व्हेंटिलेशनसाठी. POPमध्ये जवळपास सर्व ठिकाणी लाईट दिलेली आहे. देवपूजेसाठी जागा. या ठिकाणी 2 संडास बाथरूम आहे, एक भारतीय पद्धतीचं आणि बेडरूममध्ये असलेलं ते वेस्टर्न पद्धतीचं. बघू शकता वेस्टर्न पद्धतीचं आणि हॉलला लागून भारतीय पद्धतीचं. जवळपास 2 संडास बाथरूम, 3 रूम, एक हॉल, एक बेडरूम, एक किचन असं 1 BHK प्रशस्त फ्लॅट चांगल्या लोकेशनमध्ये आहे. बघू शकता आजूबाजूला जवळपास सर्व घरं दिसते आपल्याला. खूप छान असं लोकेशन आहे अमरावतीमधील Arjun Nagar. एकदम नॅशनल हायवे टच आहे आणि जवळपास खूप वस्ती.